संगमनेर येथील सेवा समिती संगमनेर इथून प्रभाग क्रमांक 5 मधून विश्वासभाऊ मुर्तडक, नगराध्यक्षपदी मैथिलीताई तांबे, नगरसेवक अनुराधा सातपुते हे उमेदवार उभे आहे आणि हे उच्च शिक्षित आहे. आणि आज संगमनेरमध्ये साहेबांनी पण चांगलं काम केलेले आहे, तांबे फॅमिलीनी पण चांगलं काम केलेले आहे. त्या पाठीमागे आपले मुर्तडक भाऊ त्यांनी पण चांगलं काम केलेले आहे. 5 वर्षामध्ये सगळे रस्ते वगैरे सगळं काही व्यवस्थित झालेले आहे. आजही बी म्हणजे सगळं सुरक्षित आहे संगमनेरमध्ये. दुर्गाताईंनी पण कचऱ्याचं काम व्यवस्थित केलेले आहे आणि आजही बी तिन्ही बी जे आहे उभे हे चांगल्या मताने निवडून यावे हीच मी अपेक्षा करते.
संगमनेरकरांना एकच आवाहन करेल की संगमनेर सेवा समितीच्या सगळ्या उमेदवारांसोबत राहा. आमचं चिन्हासमोर, सिंह चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला विजयी करा. धन्यवाद.
Thank you.
तोपर्यंत प्रिपेअर होतील.
चला, तिन्ही मत सिंहाला. संगमनेरकरांना एकच आवाहन करेल की संगमनेर सेवा समितीच्या सगळ्या उमेदवारांसोबत राहा. आमचं चिन्हासमोर, सिंह चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला विजयी करा. धन्यवाद.
Thank you. हे पहा बरं.
संगमनेर येथील सेवा समिती संगमनेर इथून प्रभाग क्रमांक 5 मधून विश्वासभाऊ मुर्तडक, नगराध्यक्षपदी मैथिलीताई तांबे, नगरसेवक अनुराधा सातपुते हे उमेदवार उभे आहे आणि हे उच्च शिक्षित आहे.
आणि आज संगमनेरमध्ये साहेबांनी पण चांगलं काम केलेले आहे, तांबे फॅमिलीनी पण चांगलं काम केलेले आहे. त्या पाठीमागे आपले मुर्तडक भाऊ त्यांनी पण चांगलं काम केलेले आहे. 5 वर्षामध्ये सगळे रस्ते वगैरे सगळं काही व्यवस्थित झालेले आहे. आजही बी म्हणजे सगळं सुरक्षित आहे संगमनेरमध्ये. दुर्गाताईंनी पण कचऱ्याचं काम व्यवस्थित केलेले आहे आणि आजही बी किती बी जे आहे उभे हे चांगल्या मताने निवडून यावे हीच मी अपेक्षा करते.
संगमनेर सेवा समितीचा येऊन येऊन येणार कोण? आला रे आला, आला रे आला.
चालेल चालेल, पण मग तर सेवा लक्ष राहू दे पण.
एक मिनिट नाही.
ते बाहेर गेले दर्शनाला.
हॅलो, हा बोला.